कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून आयोजित कोकण सन्मान पर्व दुसरं 2025 पुरस्कार सोहळा देवगड येथे पार पडला. या पुरस्काराच्या माध्यमातून कोकणातील अनेक क्रिएटर्सना सन्मान करण्यात आला. या सावंतवाडी तळवडे येथील मालवणी हिरोला बेस्ट फॅमिली ओरिएंटेड रीलसाठी नामांकन मिळालं होतं. चाहत्यांच्या प्रतिसादामुळे हा सन्मान त्यांना प्राप्त झाला आहे. बिग बॉस मराठीतील DP अर्थात धनंजय पवार यांच्या हस्ते गणेश कुंभार व कुटुंबाला कोकण सन्मान देऊन गौरवण्यात आलं. यावेळी मंत्री नितेश राणेंनी त्यांच्याशी संवाद साधला. त्यांच्या व्हिडिओचं व कामाचं कौतुक केलं. कुंभार कुटुंबानं आपलं सादरीकरण देखील यावेळी केलं. मालवणी हिरो गणेश कुंभारसह त्याचे आई वडील यावेळी उपस्थित होते. कोकण संस्कृती, परंपरा, खाद्यपदार्थ, पाककला, आपले समुद्रकिनारे सर्व काही कोकणातली क्रिएटर्स व्हिडिओच्या माध्यमातून जगभरात पोहोचत असतात. यासाठी मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून क्रिएटर्सचा सन्मान करण्यात आला.
धन्यवाद. वळूया आपण पुढील पुरस्काराकडे. आता कोकण सन्मान 2025 पर्व दुसरे या सोहळ्याचा पुढील पुरस्कार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.